डाॅक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने कृषी संजीवनी पंधरवडा साजरा. डाॅक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त सतरा जून ते एक जुलै या कालावधीमध्ये कृषी संजीवनी पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने डाॅक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अंतर्गत स्थानिक वाण संवर्धन प्रकल्प मौजे आरळा, तालुका शिराळा येथे राबविण्यात येत आहे. यामध्ये स्थानिक देशी भात वाण संवर्धन व त्यांच्या लागवडीखालचे क्षेत्र वाढवण्याच्या दृष्टीने पन्नास प्रकारच्या देशी वाणांचे प्रोट्रे रोपवाटिका आरळा येथील ऋषिकेश पाटील यांच्या क्षेत्रावर करण्यात आले. यावेळी बीज प्रक्रिया प्रात्यक्षिके, खतांच्या ब्रॅकेट्स यांचे प्रात्यक्षिके तसेच सुधारित पद्धतीच्या भाताच्या लागवडीची प्रात्यक्षिके घेण्यात आली. यावेळी तालुका कृषी अधिकारी अरविंद शिंदे, कृषी पर्यवेक्षक गणेश क्षीरसागर, कृषी सहाय्यक एकनाथ भोसले तसेच गावातील प्रगतशील शेतकरी उपस्थित होते. अशी माहिती
डाॅक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त राज्यभरामध्ये कृषी संजीवनी पंधरवडा हा सतरा जुलैपासून सतरा जूनपासून हा चालू होत आहे आणि एक जुलैपर्यंत हा संपत आहे. या कालावधीमध्ये डाॅक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक संवर्धित शेती अभियानमध्ये स्थानिक वाण संवर्धन अभियानामध्ये आराळा या ठिकाणी आपण पन्नास प्रकारचे स्थानिक वाणांचं जतन करण्याचं, संवर्धन करायचं, त्याचबरोबर त्यांच्या लागवडीखालचं क्षेत्र वाढवायचं, यासाठी नैसर्गिक शेती पद्धतीमध्ये या ठिकाणी आपण प्रो ट्रे पद्धतीनं रोपवाटिका तयार करत आहे. ही रोपवाटिका तयार झाल्यानंतर सुधारित पद्धतीनं आपण ह्याची लागवड ही प्रत्यक्ष शेतावर करणार आहे. ह्याच्यामध्ये ड्रम सीडरचा वापर, चार सूत्री पद्धतीने वापर, त्याचबरोबर ती एस आर टी फ्रेमचा वापर करून ही आपण लागवड पद्धत करणार आहे.
अशी माहिती एस टी एन मराठीचे शिराळा शहर विशेष प्रतिनिधी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.